Good morning.
Good morning. तर इथं मुलं करतायत नाश्ता. तर नाश्त्यात आहे आज दूध आणि चपाती. बघा.
मी बसले उन्हाला.
तू बसली उन्हाला? सांग सगळ्यांना म्हणा मी उन्हाला बसली.
उन्हाला बसले.
बघा सई म्हणती मी उन्हाला बसले. हम्म. तर ना आज त्यांना म्हटलं करा दूध चपातीचा नाश्ता. रोज नसतो, कधी कधी असतोय महिन्यातून वगैरे, असं जेव्हा काही भाजी वगैरे. आज कसं मला उपवास आहे ना, ऋतूला बटाट्यावर ते बट ऋतूला डब्यावरती बटाट्याचे चकले देणार आहे. आणि नाश्त्याला आहे आज दूध चपाती. आणि सई पण मग दादा बरोबर खाती ना, आणि दोघांना आवडती पण तसं दूध चपाती. हो ना सई? ऋतू आवडती ना? सई शानी आहे ना? हां, तर घ्या खा. हां, तर मी आज करणार आहे खरडा. ऋतूला जास्त खरडा आवडतो बरं का, म्हणजे घरात सगळ्यांनाच आवडतो. ऋतू बघा बॉटल भरतोय त्याची. आता जरा हुशार होत चाललाय ना बाळा, मला मदत करतोय. शाळेत जायचंय ना, तर म्हटलं मी बॉटल भरतो तू तोपर्यंत खरडा कर. तर बघा मी खरडा करणार आहे. चपात्या केल्या याच्यावरती आणि ह्याच तव्यावरती खरडा करणार आहे. तेल टाकलंय थोडंसं आधी. आणि ह्या आहे ना त्याच्याच मिरच्या आहेत खरड्याच्या नाही का. त्या दिवशी आप्पा आले होते ना, त्यांनी आणलेल्या, एकदा केला त्या दिवशी, पण आज पण म्हटलं मग आहेत मिरच्या तर चला, तो संपून गेला लगेच. लसूण पण टाकतात काही, पण आता कसं मला निवडला म्हणजे निवडलेलं नाही मी, म्हणून नाही तर मग लसणात पण छान लागतात. आता मी काय करते, हा आहे ना थोडासा असा थोड्या मिरच्या जरा मऊ झाल्या ना, आता याला मीठ वगैरे लावलेलं आहे बघा मी इथंच खाली मीठ वगैरे लावून टाकलं याच्यात. आणि नंतर जरा मऊ पडल्या ना का जरा आपला तांब्या नसतो का त्याच्या असं असं रगडून घेते मी, छान लागतात टेस्टला. तर चला आता होऊन देते जरा. तर बघा आता ना मिरच्या बऱ्यापैकी जरा मऊ झालेल्या आहेत. आता मी आपलं बघा असं तांब्या घेतलाय, त्याच्यात थोडंसं पाणी, आता असं पकडीने जाम धरायचं आणि असं ह्या अशा ना थोड्याशा मॅश करून घ्यायचं. ठसका यायला लागेल तरी पण एवढ्या तिखट नाही, नाही तर ना त्या ज्या मिरच्या असतात ना, पहिली लोक तर तिखट मिरच्यांचाच खरडा करायचे, ते एवढा ठसका यायचा ना, पण आता नाही. हे असं ना माझी आई करायची, मी बघायची, म्हणून मग मी असं करते. काही डायरेक्ट आहे ना आपला पाटा वगैरे असतो ना त्याच्यावर पण हे करतात.
पण मी असंच करते. बाबा
ती म्हणते हा ती मला.
आ गुळ देऊ? हा बघा सईला लगेच गुळ हवा. तर बघा आता झालंय. आता ना मीठ टाकते मी वरून. अगोदर पण टाकलेलं आहे मीठ. हा देते बाई, गुळ देते बघा माझी आई. आणि छान लागतो बरं का भाजी बरोबर तोंडी लावायला किंवा चपाती बरोबर तसं खायला पण भारी लागतो. ऋदू ना एवढा खरडा आहे का दोन दिवसात संपवी, एवढं त्याला खरडा आवडतो <laughs> ना रे.
हा.
मिरची बिरची शेंगदाण्याची जास्त आवडते त्याला. तर चला आता आहे ना अजून जरा होऊन देते, कारण आहे ना कच्चं चांगलं नाही लागत, उलटा असं जरा खाली खरपूस झाला ना मग छान लागतो.
तर इथं मी आता ना सगळं माझं सकाळचं आवरल्यावरती दुपारून मला आज आहे मंगळवार, तर उपवास आहे. तर हे ना मी बाजारातून आणलेले singhade काय काय बोलतात त्याला, हे उपवासाला वगैरे चालतात बरं का. तर बघ हे असे असतात. पहिल्यांदा मी बाजारात बघितलं तेव्हा मला कोळसाच वाटला. तर मी नंतर परत ह्यावेळी बाजारात गेले तेव्हा मग जरा युट्यूबला पण सर्च केलं की हे उपवासाला वगैरे चालतात, तर हे असे काहीतरी दिसतात. मी पण पहिल्यांदाच पाहिले, पण ट्राय करायला काय हरकत आहे म्हटलं चला, कारण कसं आपण म्हणतो सीजनच्या जे भाज्या फळं असतात ते खाल्लंच पाहिजे. आणि हे ना रानातले भाज्या वगैरे असतात ना, तर चांगल्या असतात खायला. तर मी युट्यूबला पाहिलं होतं की याच्यात म्हणजे भरपूर म्हणजे याचे फायदे आहेत. आता काय मला एवढं आठवत नाही, पण भरपूर काय काय आहे याच्यात, तुम्ही पण पाहू शकता युट्यूबला. आणि मला असं वेगवेगळं ट्राय करायला आवडतं, म्हणून मग मी आणले. आणि अगोदर ते दोन तीन वेळा चांगले पाण्यातून धुवून घेतले. I think हे जमिनीच्या खाली असतात आपले बटाटे रताळे कसे असतात त्यासारखे. तर बघा आता एवढे असे मी धुवून घेतले. हे एवढे एवढेसे पावशेरचे आपण काय पावशेरच आहेत, तरी तीस रुपये पावशेर आहे. म्हणजे बघा याचे फायदे पण किती असणार आहे. तर मग हे कुकरला लावले मी, डायरेक्ट उकडून घेणार आहे मीठ टाकून. काही जण आहेत ना, म्हणजे मी युट्यूबलाच पाहिली भाजी, तर ते ना म्हणजे भाजी पण करतात मसाले वगैरे टाकून, वाटण वगैरे पण असतं याचं. तर मी काही ती अजून ट्राय नाही केली. I think बटाट्यासारखेच लागत असेल. तर मीठ वगैरे टाकलं मी आणि आता कुकरला याच्या दोन तीन शिट्ट्यांमध्ये होऊन जाईल हे. तर कुकर लावला आणि ही जी वेणी ना मी बघा Sagar Veni घातली आहे. तर कधी घातली माहिती का, ती कालच घातलेली मी, कालच घातलेली आहे दुपारून. आणि आमच्या शेजारच्या एका मुलीकडून घालून घेतली मी आणि तशीच ठेवली, कारण मला काही hairstyle वगैरे येत नाही, पण मला ही Sagar Veni आवडती. तर मी आज तशीच ठेवली, म्हटलं डायरेक्ट संध्याकाळी चार पाच वाजताच केस विंचण. विस्कडलेली जरा पण असत, मला आवडली म्हणून मग मी ठेवली. पण लई चापून चुपून पेक्षा पण अशी विस्कडलेली छान वाटते. तर पहा अशी.
तर आता ना दोन शिट्ट्या घेतल्या मी, तर पाहू म्हटलं शिजलंय की काय. पण तुम्हाला सांगू का, दोन शिट्ट्या घेतल्या तरी पण हे काही शिजलं नव्हतं. तर हे असं कट करायचं असते मधून ना, तर मला कट पण नव्हतं करता येत, म्हणजे ना ते अजून निबारच होतं. पण आतमधून असं व्हाईट व्हाईट छान आहे बरं का. म्हणजे मी खाल्लं ना तर याची टेस्ट कशी लागते माहिती का, सेम आपण शेंगा नाही का उकडतो आपल्या ओल्या शेंगा भुईमुगाच्या, सेम अशी जरा मिळती जुळती तशीच टेस्ट आहे त्याची. तर बघा आतून असं काही दिसतंय, पण ते कच्चच आहे अजून, त्याला अजून शिजायला वेळच लागणार आहे. मग मी काय केलं, परत ते कुकरला लावले. तर मी पुन्हा ते ना कुकरला लावलं आणि परत चार ते पाच शिट्ट्या घेतल्या, तेव्हा ते कुठंतरी शिजलं. आणि खरंच याला लय वेळ लागतो. आणि मी पहिल्यांदाच केलं ना, मी युट्यूबला पाहिलं होतं, त्यांनी दोनच शिट्ट्या घेतल्या होत्या. पण मला ना काय झालं, ते सारखं उघड झाक करून कदाचित त्याला जास्त शिट्ट्या लागल्या असतील. मी ना तीन ते चार शिट्ट्या घेतल्या त्याला. आणि मग आता कुठंतरी, पण तरी पण मला असं वाटत होतं एखादी तरी शिट्टी घ्यायला पाहिजे होती, पण ठीक आहे चला झालं म्हणून मग. आणि मला भूक पण लागली होती बरं का, कारण सकाळपासून मी काही नव्हतं खाल्लं, म्हणजे खाल्लं होतं इथे शेजारी गेले होते ना, तर त्या दर्शनच्या मम्मी आहेत ना, त्यांनी मला खरवस दिला होता, म्हणजे दुधाचा तो चीक म्हणतो आम्ही ते, तर मग तो खाला होता मी अकरा बाराच्या दरम्यान. मग त्यामुळे जरा मी होते ठीक अशी, एवढी भूक पण लागली नव्हती. आणि उपवासाच्या दिवशी तसं पण एकदा भूक मोड झाली का भूक परत लागतच नाही. तर मग मी हे कट करून घेत होते. बघा असं आतमधून आहे ना असं निघतं आणि वरून ते जो भाग असतो ना खराब तो असं सोलून काढायचा असं. तर म्हणजे सेम असं आपलं शेंगांवानी टेस्ट लागत होते, शेंगा म्हणा किंवा बटाटा वगैरे आपण कसं असं म्हणजे कंदमुळंच हे शक्यतो असं. तर पहा मग मी ना खाऊन घेतलं, मीठ टाकलेलं फक्त, बाकी काहीच नाही टाकलं. आणि एवढंसंच खाल्लं मी. आणि मला ना दोन तीन खाले, पण नंतर मला खाऊशीच वाटत नव्हतं, कारण भूक मोड झाली होती. मी तीन वाजता हे खात होते, एवढं उशीर झालता, कारण ते दोन वेळा मी कुकर उचकून पाहिलेलं ना तर ते शिजलेलंच नव्हतं. मग सारखं कुकरला लावते, त्यामुळे सगळा माझा मूड ऑफ पण झालता. पण असंच म्हटलं चला काहीतरी खावा. आणि संध्याकाळी मी स्वयंपाक तर लवकर असतोच, सहा वाजताच मी मसाले भात करून खाऊन घेतला होता, म्हणजे उपवास सोडला होता. त्यामुळं मग मी थोडंसं आपलं आणलं होतं ना बाजारातून, मग चला खायचं म्हणून मग मी ते केलं होतं. आणि ऋतूसाठी पण ठेवलं होतं थोडंसं, तो शाळेतून येईनच आता सव्वा चार वाजता.
चला दादाची शाळा सुटली.
चला, हां दादाचा टिफिन घ्या.
मग मला एक पुड्यामध्ये सापडली.
काय हा का? अगं बाई, क्लिप आहेत का त्याच्यात?
पापा की परी मध्ये ना रुदू. मग मिळलं पहिल्याच्या याच्यात हे मिळलं होतं लॉलीपॉप.
अरे वा मस्त. हा अरे पाहू पाहू पाहू, धर रे बा.
बाबा मी इथं थांबतो ना मग.
सई पाहू. अगं याचे दाखव, तू दाखव, तू दाखव. अरे वा, सईसाठी क्लिप बघू. अशा अशा सरळ असं सरळ दाखव.
असं असं करून
वाव छान आहे रे फ्लावर्स बघ त्याच्यावर किती मस्त छान छान फुलं आहे.
मी आम्ही अगं
कशात होतं चिकू?
हा
पापा की परी नाही का खाऊ येतो पाचवाला, त्याच्यामध्ये भेटलं.
पापा की परी.
हा
अगं बाई, पापाच्याच परीला भेटलंय छान क्लिप. अरे वा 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 वा.
पहिलं मी लाडकी बहीण घेतलं, त्याच्यामध्ये मला लॉलीपॉप मिळलं होतं किती.
मग लॉलीपॉप कुठे?
हा तवा घेतलं तेव्हा लॉलीपॉप.
हा का,
थांब आता उद्या परत तुला आणतो हा.
आता क्लिप भेटलं ना. हे आपण सईला क्लिप लावू बर का. दे ग इकडं. अगं डोक्याला लावू ना आपण, दाखवू.
तर दे ना बाया.
भूर जायचं असल्यावर पण आपण लावून दाखवू. बघ यांना सगळ्यांना दाखवू कशी. हा दादा धर रे दादा. आता शिकू दादाला खाऊ मध्ये भेटलेला क्लिप बघा. आता आपण सईच्या केसांना लावा. छान, वाव त्याच्यावर किती छान आहे बघ. वाव कशी दिसते सई, कशी दिसते सई?
लय भारी दिसली.
मस्त मस्त आहे ना सई? छान. असं क्लिप लावायचं बरं का आता. बरं का, बरोबर भेटलं ना सईला?
मग
कोणी दिला क्लिप? दिला भूर जायच्या वेळी घालायचा.
चुकडे अंदर सोड, अंदर सोड, अंदर.
आणि कोणी दिलं सई? कोणी दिला? चहा दादानी. चिकू दादाला आम्ही चहा दादा म्हणतो ना. खाऊ मध्ये असं गिफ्ट भेटतं का तुमच्याकडे?
मग
भेटतं का असं खाऊ मध्ये गिफ्ट? मला सांगा.
तू तू पाच रुपये दिले ना, मी उद्या बी आणेन पापा की परी, तर उद्या बी आणेन मी.
याच्यात ठेवू का? याच्यात ठेवा, याच्यात ठेवा. हा ना, माऊ येईन. हा माऊ येऊन घेऊन जाती.
मी तरी तू पाच रुपये दिले ना, मी उद्या बी आणेन शाळेतून.
बंद करू का?
तिथं टपरी आहे,
बंद करू काय?
पाचला असते का हे?
मग पुण्यामध्ये भेटते.
हा
आणि त्याच्यात काय खाऊ असतो?
ते वीस.
आणि त्याच्यात हे भेटते का?
हा
मग.
छान छान. हा ठेव बर का, भूर जायची वेळ घालायची आम्हाला, डोक्यात हाकली.
बंद करू का? बंद करू काय? बंद करू.
कानोळा आम्हाला तर याच्यात दोन दोन प्रकारच्या शेंगा आहे. एक ह्या डबल बी आणि हे याला काय बोलतात ते मला माहित नाही बघा. हे इथं काढून ठेवलं आणि हे इथं. आता घेते मी सोलून. हा बघा सई बाई, सई पण सोलती ना. हा म्हटलं कसं जरा शेंगा वगैरे सोलून ठेवल्या ना, जेव्हा आपल्याला भाजी करायची तेव्हा पटकन करता तरी येतात म्हणून. तर हे ह्या ज्या आहेत ना छोट्या हे वाल याचे, हे ना उकडून पण मीठ टाकून पण मस्त लागतात बरं का खायला, नुसतंच तशा. आणि भाजी भातात पण लय छान लागतात. आणि हे पण हे ना आहेत ना डबल बी, ते पण छान लागतात.
हे भातात छान
हा हा छान आहे, छान आहे. बिया नाही, बिया नाही ते वालेत. हा बिया नाही म्हणायचं. सईला असं लय आवडतं सोलायला बेलायला. थंडी वाजते म्हणून स्वेटर घातले, पण ह्या पुरीला काही थंडी वाजत नाही. तिला दहा वेळा म्हणायला लागते स्वेटर घाल, स्वेटर घाल. ना सई, थंडी नाही वाजत तुला? नाही
मी बघ.
मी घातले. आणि उपवास सोडला मी, सहा वाज सव्वा सहा वाजले. उपवास वगैरे माझा सोडून झालेला आहे. तर चला आता हे सगळं सोलून ठेवते, मग भेटते तुम्हाला.
मी तुले तोटे.
हा सई सोलणार आहे बघा. चला. तर हे पहा सईचा पतंग. रात्रीचे वाजले ते साडे नऊ. हा नानानी दिलाय तिला. नुसतं घेऊन पळतीये, तिला बाकी काही येत नाही. हम्म? नानानी तुला दिला ना, तू छोटी म्हणून. अगं बाई, ऐकलं का? मी छोटी आहे म्हणून नानानी मला पतंग दिला ना? आईनी नाही दिला. अगं बाई, मग कसा उडवायचा कसं हे पतंग? अच्छा का, इकडं दाखव, इकडं सगळ्यांना दाखव. तुटलं का? Okay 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 okay. हो ना, हम्म हम्म बघितलं बघितलं बघितलं. हां दे तिकडे ठेवून दे आता, जा ठेवून दे. हां आता ठेवून द्या, झोपायचं ना आता. हं ठेवून दे व्यवस्थित. हा
हाय.
तर चला, त्या शेंगा होत्या ना मग सगळ्या निवडल्या वगैरे मस्त.
मी बोले मी उली.
बराच वेळ गेला माझा त्याच्यात निवड. हा ही मला निवडू लागली बघा. आणि आता चाललंय तिचं पतंग खेळायचं काम.
माऊली आयोली आयोली उली.
हा ओली, हा हा बर
हा मला उली मला मला बनव.
बर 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 बर.
साले दादाला दे.
आणि आईनी पाठवले होते शेंगा. परत कोथिंबीर पण होती बरीचशी. हा हा बघा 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 तुमच्यावर किती जीव आहे सईचा बघा. तर कोथिंबीर होती ती पण बराच वेळ निवडीत बसले. आता झाले कोथिंबीर वगैरे सगळं निवडून. ऋतूने घेतलंय झोपून, त्याला लवकर झोपायला.
मी फुपून झाला नाही बघ.
हा पण सई अजून जागीच आहे.
मी दादीची.
आता कोथिंबीर बरीच होती, उद्या काहीतरी बघन थालीपीठ किंवा वड्या वगैरे काहीतरी करेल, जसा टाइम भेटेल तसं करेल. ए तसं नाही करायचं. फोटो उकललेत बघ सई आता थोडं थोडं तुझे. काय काय हा, तर चला आता ह्या वर्षाचा उद्या एक शेवटचा दिवस.
बाय.
बरेच जणांनी काय काय संकल्प वगैरे केले असतील, मी पण करणार आहे, अजून विचार नाही केला. <laughs> संकल्प काय करून कधी पूर्ण तर होत नाही, पण तरी बघू ट्राय करायचंय. आता चाललंय हे वर्ष. तसं पण एका म्हणजे आपण म्हणतो ना, एका गृहिणीसाठी किंवा एका आईसाठी म्हणजे आज सगळे दिवस सारखेच असतात, काही बदल नाही. नवीन वर्ष येऊ जाऊ असंच, पण तरी पण एक चला तर कसं आहे, जरा काहीतरी बदल पाहिजेनच. पण आमच्यात काय आहे तसंच रोज राहते. तरी पाहू, अजून काहीच प्लॅनिंग केलं नाही. तसं नसतंच कधी काही, आपलं थोडंफार घरातच मेजवानी वगैरे काहीतरी असतं असंच बास, बाकी काही कुठं जाणं येणं काही नसते. तर अच्छा <laughs> बेस्ट लक.
आजी आजी
आची आची ती सईला ना.
हा.
तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते.
बाय बाय.
व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला बाय
भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye good night.
bye.
झोपा.
तुम्ही पप्पा बघ हे बघ हे
बघा काय केले केच पेन्नी सईनी, असंच चालू असते. तर चला बाय.
बाय.